शिवसेनेच्या लढ्याला यश. पेहलगाम येथे शहीद झालेल्या डोंबिवलीतील तीन मृतकांच्या कुटुंबाला 50 लाखाची आर्थिक मदत. जम्मू काश्मीर पहलगाम येथे दहशतवाद्यांच्या हल्ल्यात शहीद झालेल्या तीन डोंबिवलीकर यांच्या कुटुंबियांना 50 लाखाची आर्थिक मदत जाहीर, असे उबाठाचे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे यांनी सांगितले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सातत्यपूर्ण मागणीला अखेर यश मिळाले, असे बोलताना सांगितले. शहीद कुटुंबियांच्या न्यायासाठी लढलेल्या या लढ्याला मोठे यश मिळाले असून राज्य सरकारने शहीदांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. ही मदत केवळ आर्थिक नसून शहीदांच्या बलिदानाला मान्यता देणारी एक महत्त्वपूर्ण पावले आहे. शिवसेना पक्ष सदैव शहीदांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार आहे, असे मत दीपेश पुंडलिक म्हात्रे यांनी बोलताना व्यक्त केले.
पेहलगाम येथील हल्ल्यामध्ये महाराष्ट्रामधले अनेक नागरिक शहीद झाले होते आणि या शहीद नागरिकांच्या परिवाराला मदत मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. महाराष्ट्र शासनाने 5 लाखाची मदत करण्याचं घोषणा या परिवारांसाठी केली होती, परंतु ही मदत तुटपुंजी आहे असं आमची भावना होती आणि आम्ही महाराष्ट्र शासनाकडनं 50 लाखाची मदत या परिवारांना मिळावी अशी मागणी केली होती आणि या शिवसेनेच्या मागणीला आज यश मिळालेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे देखील मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी आज या शहीद परिवारांच्या परिवाराला 50 लाख रुपयाची प्रत्येकी मदत करण्याची घोषणा केलेली आहे.